शितल शेगोकार यांना फुले शाहू आंबेडकर पुरस्कार जाहीर. शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे राहणाऱ्या शितल शेगोकार यांना साहित्यधारा बहुउद्देशीय संस्था छत्रपती संभाजीनगर या संस्थेद्वारे 2586 बुद्ध जयंती उत्सव 2024 चलो बुद्ध की और राज्यस्तरीय पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. साहित्यधारा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संघर्ष बळीराम सावळे, उपाध्यक्ष श्रीमती रेखा कडू कांबळे तसेच माननीय श्री सुमा शिंदे सचिव या संयोजन निवड समितीने फुले शाहू आंबेडकर हा पुरस्कार शितल शेगोकार शेगाव यांना गोविंदभाई श्रॉफ ललित कला अकादमी नाट्यगृह औरंगपुरा श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर येथे 5 मे 2024 रोजी जाहीर केला आहे. शीतलताई शेगोकार ह्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील रहिवासी असून त्या केंद्रीय मानवाधिकार भारत सरकार अथॉरिटी RSS रचनात्मक सेवा संस्था या संस्थेच्या महाराष्ट्र महिला अध्यक्ष आहेत. तसेच त्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण अमरावती विभाग सचिव आहेत. त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला पाहून विदर्भातील लोकांचा त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.